तर हॅलो, नमस्कार मित्रांनो, तर न्यू प्रोमो Bigg Boss मराठीकडून आउट झाला आहे आणि त्या प्रोमोमध्ये असा दाखवला आहे की सर्व कंटेस्टंट 25 लाखासाठी प्रयत्न करत आहे, टास्क खेळत आहे. बिग बॉसने नवीन चक्रव्यूह जे तयार केलं आहे त्यामध्ये ते सर्वजण भाग घेऊन खेळत आहे. पण मेन म्हणजे पॅडीदादा आणि suraj या दोघांची जोडी जमली आहे आणि पॅडीदादा हा एक मार्गदर्शक म्हणून रोल प्ले करत आहेत आणि suraj म्हणजे पॅडीदादांच्या मार्गदर्शनावरून खेळत आहेत डोळ्यावर पट्टी बांधून. मित्रांनो, सूरजचा परफॉर्मन्स हा खूपच चांगला दिसत आहे या प्रोमोमध्ये आणि पॅडीदादासुद्धा खूप जीव लावून खेळत आहेत दोघं. मला तर असं वाटते की 25 लाखाचे जे प्राईज मनी आहे ते दोघांना भेटेल. आणि ॲट the end म्हणजेच अखेरीच्या पडावामध्ये सूरजने आपला परफॉर्मन्स पुरा कंप्लीट केला आहे आणि टास्क कंप्लीट केला आहे. सगळे घरचे सदस्यसुद्धा त्याच्यावर खुश आहेत. तर मित्रांनो, या प्रोमोमध्ये या दोघांचा परफॉर्मन्स बघून तर असंच वाटते की suraj हा नक्कीच जिंकेल. तर मित्रांनो, या विषयाबाबत तुमचं काय म्हणणं आहे ते कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.